मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव विभागामार्फत सिडको बसस्थानकाबाहेरील अनधिकृत लोखंडी टपऱ्यांच्या अतिक्रमणाला निष्कासित करण्यात आले. विशेष म्हणजे या अतिक्रमणामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्याबाबतची तक्रार व्हॉट्सअपवर मनपा आयुक्तांना करण्यात आली होती. या तक्रारीची तात्काळ दखल घेण्यात आली आहे. हे विशेष. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या व्हॉट्सअपवर एका सुजाण जागरूक नागरिकाद्वारे सिडको बसस्थानकाच्या बाहेर अनधिकृतपणे लोखंडी टपऱ्यांचे अतिक्रमण करण्यात आले, यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्याची तक्रार देण्यात आली. व्हॉट्सअपवर आलेल्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन महानगरपालिका आयुक्त यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुदे, उप आयुक्त सविता सोनोने व पदनिर्देशित अधिकारी प्रसाद देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील अतिक्रमण अतिक्रमण हटाव पथकातर्फे निष्कासित करण्यात आले.